ए बाशा, बाशा बा,
थांबा मामा, मेकअप चालू आहे.
अरे बाबा चाल लवकर. मागच्या टाळालाच एक पोर पाहायला गेलं तर लेट झालो आपण, माहिती ना? तर ती पोर पळून गेली माहिती का?
थांबा जरा, मेकअप करू द्या.
मग आता तू असं करशील तर ती जर गेली ना दुसरी, परत तोंडावर पडावं लागेल आपल्याला.
मामा हा एक पॅक उरेल का तुमचा?
हा
एक पॅक उरेल तुमचा, तेवढा पिऊ का?
मग आता तो पॅक मारतो का तू आता?
मग थोडीशी एनर्जी राहील ना,
अरे काय वागत मला लागेल संध्याकाळच्या, राहू दे.
एनर्जी राहील ना मला बोलायला.
हा काय नाही, बाय मी सगळं बोलेल, पोरं जाते नाही बोललंय. तो मामा आहे ना संग, तो मामा आहे ना संग.
हा हा मामातला मामाच राहिला बाबा एवढा एक.
हा राहू दे, मग आता दोन गेले निघून, मग आता काय करतो?
चल मग आवरलं मावलं, आवरलं तर
आवरले का? चाल पाहू आता त्या बाय त्या हं.
बरं जाऊ दे मामा. का दिसू राहिलं मी?
त्या दुकाळे का जायचं आपल्याला, दुकाळे पार्टी ती, दुकाळे पाटील.
हा आपण सुकाळे आणि ते दुकाळे, वा वा, मग जमल शंभर टक्के.
हा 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 ते दुकाळे आपण सुकाळे.
मग जमत
हा
हे असं काहीतरी लावून घेऊ का व्यवस्थित मी?
नाही ते घाललाय तर काही पण नका रे काय ते असं मस्त इन बिन करायची मस्त पैकी.
हा
हा आणि ते म्हाताड्या चादड आहे ना ते पुरी पुरीचं बाप लय रायवळे बरे.
नाही येईन नको. डंगर ते डंगर
हा हा लय रायवळे, तसं व्यवस्थित बोलायचं त्याच्याशी.
बर, तुम्हाला इथं दाग पडला बा.
हा नाही नाही, मला माहिती, एक दिवस भेटलो होतो मला बाजारमध्ये ना, तिला मोठे बडाके सांगायचं यायला बोललं चावराटच दिसते गाडची.
हा मला वाटलं ते उखडलं असेल, मला वाटलं उखडलं ते.
उकाडल्या का आता जाई परत उकाडणार नाही ते.
बरं मग मी काय म्हणतो मामा, चालतो का मग आता?
हा हा मग आता काय वेळ करतो भाऊ चांगल्या कामाला, बरं आहे की नाही?
चल मग. हो दोन मामा वारले, एकच आणि तिने तेवढा मधला राहिला.
अरे बा
चंपू यो, अय चंपू, इकडे चंपू, चंपू
काय झालंय? काय बोंबायला लागलंय हे म्हातारं काय माहित.
इकडे
काय झालंय?
काय करू राहिली?
काम करतेय.
हा
काय झालं?
कंसा संग काय खेळती?
कळत नव्हती. काय झालं बोला.
हा बस इकडे बस. अरे बरं हा तरफड कुठं तरी तरफड.
काय इथे बसू? अरे बापरे, देवा पांडुरंग विठ्ठल. ऐ ग.
आता सगळ्या जगाला माहिती झालं तू माहिती तिसरी बायको आहे, बरोबर?
काय झालं? हो ना,
तुला पण माहिती.
झालं का चालू?
आता आपल्या तिसऱ्या आपले त्या पोरीचं लग्न करावं लागेल ना?
हो,
हा काढली मी पण लग्न करावं लागेलच ना.
तुम्ही काढली? जन्म मी दिलाय ना पण.
जन्म दोघांनी दिला ना, कोणाकोण आणली तू तिला?
हा मग दोघांनी नाही, मी एकटीने जन्म दिलाय. हा तुमच्याकडूनच आणले.
हा मग हा चल बोलो तिला, बोलो.
बेटा वैशू, वैशू,
काय ग मम्मी?
बाळा, बाळा ये इकडे जरा. पप्पा काय बोलतात जरा बघ, चार शहाण्याच्या गोष्टी सांगतात, बाहेर ये.
अगं मी मेकअप करायचा होता मला. हे बघ साडी बिडी घातली, आता चालली मी ते फंक्शनला.
तू खूप सुंदर आहेस ऑलरेडी, बस.
काय पप्पा?
आता पाय तुझं करायचं ना लग्न.
काय? हा मग
हम्म मग आम्ही दोघं मिळून तुझं लावून देतो. हा,
हो.
पण माझा आता कोर्स बाकी आहे ना.
कशाचा कोर्स करती?
शिवण क्लासचा कोर्स लावलाय मी.
मग नवऱ्याच्या घरी गेली का तिथं पॅन्ट शिवायची त्याच्या.
अहो पण मी काय सांगते, तेवढा कोर्स होऊन जाऊ देत ना तिचा.
हम्म तिथं करील ना ती कोर्स. एक स्थळ येऊ राहिलं ना आज, माहिती का?
पण चांगली चांगला आहे का?
अं, हा चांगलं आहे, आता त्यांना बोलवलंय तुझ्या बाबांनी, त्यांना आपण विचारू
चांगला आहे का पप्पा ते?
खरंच बाबुरावचा मामा, ए बाबुरावचा काय म्हणते, बाचा बाचा आहे वाटतं ना, बाबुरावचा बाचा.
सर्व. बाबुरावचा भाचा
हम्म
बाबूराव तर पानसटच दिसतो मला.
कुठल्या गावचे?
<laughs> हाय पानसटच.
<laughs> अगं त्याच्याशी कुठे करायचं, भाच्याशी करायचं.
हा पण ते काय माहिती कसलं स्थळ आणलं काय माहिती.
हम्म.
हो काय ठरवायचं काय नाही ते कसं वाटतं तुम्हाला?
बाई ते मागच्या सारखं स्थळ नको आणू, ते किती विचित्र होतं, त्याला दात पण नव्हते. हा
तुला दाताशी करायचं काय?
हा अहो मग काय ते दातपडाशी लग्न करेल का ती? काय बोलू राहिले तुम्ही पण.
आता डुप्लिकेट दात भेटत आहे.
नाही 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 नाही, ते ओरिजिनल दातच दातच राहू दे.
मग एखादे दोन तोय दे ना काढून.
नाही बाई, मला असं बोचरा नवरा नको देऊ आणि ते असे अं, व्यवस्थित काहीतरी.
चला ना मधले मामा, किती लांब आहे अजून?
चला मी काय आलं नाहीच.
तुझ्या इथे एखादे दोन काढून देऊ ना.
कोणतं?
हे का बाहेरच बसेल हे का पाहुणे.
काय तुम्ही मजाक करताय काय?
ये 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 डंगर आहे का ते?
हा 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 राम राम
हं?
हेच आहेत काय?
राम राम राम.
राम राम म्हटलं.
त्यांना जरा ऐकायला कमी येत.
हा राम राम.
हा राम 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 राम, बसा बसा.
काय हो, तुम्ही खूप दिवसांनी आले.
हा माता.
मध्ये बस, मधला मामा मध्ये बस.
हा बस.
मधला मामा.
बाबुराव ना?
हा बाबराव ना पहा बरं का, आपली एक दिवस बाजारात बाजारामध्ये भेट झाली बा.
हा <laughs> हा झाली होती, झाली. <laughs> हो.
अ? तुम्ही काय ते शेळ्या शेळ्या आणल्या तेव्हा पहिला बाजारात मला बोकडे घ्यायचा होता, कारणाचा कार्यक्रम होता, तेव्हा तिला आपली भेट झाली बघ.
हा हा आणल्या होत्या. हा
तेव्हा मग बोलता बोलता विषय काढला, बोलले एखादी पोरगी आहे का काय?
हा हा हे काय
मग तुम्ही बरं आहे बरं बाहेर स्वतःची पोरगी काय?
मी तुम्ही तर दोघं बोलले का?
नाही, ही बायको, ही बायको आहे, ही पोरगी.
हा हा हा.
<laughs>
ते तुम्ही तर
तुमची नाही आणली?
नाही, मी बायको सगळं नाही आणत.
नाही का?
नाही नाही, आम्ही फक्त पाहायला आलोय पोरगी.
बरं बरं.
ही तुमची बायको आहे का?
हा ही बायको आहे
किती ही तुमची?
तिसरी.
अहो ते तिसरीच राहू दे. हा असं काय खाणं खुणा करतोय मुलगा?
कोण खबर
मुलगा हा कोण तुमचा मुलगाच आहे ना?
बाचा आहे बाचा.
ते
भाचा आहे का?
हा
हे डोळ्यात कचरा गेलं बघ.
काय ते पोरीला माझ्या तुम्ही काही
डोळ्यात कचरा गेला त्याच्या. नाही जा द्या बस, आपण बोलत.
नाही नाही, कचरा गेला,
इशारे करताय.
ए बाचा येडपण करू जरा.
कचरा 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 गेला, कचरा कचरा
मला पहिले तेच वाटलं की कचरा गेला काय, काय माहिती काय आहे.
हा
धर ना, काढून दे ना
ओ
ई,
अरे अजून काहीच नाही, कुठं का धरण धरण काढून दे.
कचरा डोळ्यातला.
मग ते म्हातारा लय रायवाळे बरं तुला सांगतो.
हे हे डंगर का?
हा हा तिसरी बायको त्याची पायी.
बरं अं,
ही ही बायको आहे का? पोरगी आहे का?
काय बोलू राहिले ते?
ही बायको आहे का पोरगी आहे त्याची?
नाही ना बायको ही.
यो बाबू.
हा आणि मग तो का माल खातोय तो अजून, तो काय साधा नाही दिसत डांगऱ्या.
बरं काय याचं शिक्षण काय झालंय?
हा?
पप्पा खूप मच्छर आहे नी इथं.
शिक्षण.
हा?
हे म्हणून लावले का तुम्ही मच्छरामुळं?
नाही हा
मच्छर मच्छर.
मच्छर.
आम्ही सुक सुकाळे पाटील आहे आणि तुम्ही दुकाळेच ना.
हा हा.
हो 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 हो, आम्ही दुखाळे दुखाळे.
हा दुकाळे आणि आम्ही सुकाळे, म्हणजे आपल्या व्यवस्थित जमत आहे लग्न, तर मग करायला काय हरकत नाही.
नाही आता नको मला,
काय
एवढीच बस झाली.
तुम्हाला काय हो काय डांगरे जाऊ पाया, त्याला वाटतं मलाच पाहायला आले काय.
अहो
आता बरी याला लयच तो आता उत आला याला, लय उतारलंय डंगऱ्याला.
आईला जट झाली बुवा आता यानं तर.
आता नको लग्न, आता हे पोरीचं लग्न करायचं एवढंच फक्त.
अहो पोरीचाच बोलतोय तो, माझं नाही बोलत आहे.
पोरीचं बोलतोय का?
अहो पोरीचा करून टाका म्हणतोय,
आवाज नसेल.
म्हणजे तुला लग्न करायचं होतं काय?
अहो तो पोरीबद्दल बोलतोय, मला कशाला करायचं? तुम्ही आहे ना.
पप्पा माझ्याबद्दल बोलताय ते.
हम्म.
ते श्रवण यंत्र कुठे गेलं त्यांचं? श्रवण यंत्र
घालेली घालेली.
त्याच्या घाला ना तोंडामध्ये,
ते पप्पा तुम्ही वरती
तोंडात नाही घालायचे.
नाही नाही, कानात
टाकले. पप्पा ते वरतून आहे ना थोडं खाली करा बरं.
कानात.
अहो ते कानात घालतात, तोंडात नाही घालत.
हा बरं मी काय येतोय मग, हा बाचा आहे मावाला नवरदेव.
हम्म. नवरदेव
हा सिन्नरचा आहे.
बर,
इडला
हा
शिक्षण किती झालं?
ए सांग रे नाव, शिक्षण सांग.
पंधरावी पंधरावी पंधरावी.
ग्रॅज्युएट वगैरे म्हणतो, ग्रॅज्युएट याच्यातून केलं शाळातून,
कशातून केलंय?
सायन्स सायन्स मध्ये केलं सायन्स.
अहो सायन्स मधून केलंय.
हो, बी एस सी केलंय.
बर,
बेसी ॲग्रो.
हा एकटाच मुलगा आहे का मुलगी परत बहीण वगैरे आहे?
नाही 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 नाही, काहीच नाही, एकच एवढं एकच कंपनीत प्रोडक्ट.
नाही काय एवढंच बाच आहे. आम्ही तीन मामा होतो याला.
अंगात येतं का त्याच्या?
का बरं?
अंगात येतं, घुमतो का?
नाही नाही
नाही.
ही घुमती,
अहो पण तो माझ्याबद्दल नाही विचारत आहे.
मग ती ती जाय ना गोमाना मग
ए ही पण घुमती.
कोण?
पप्पा तुम्ही काय पण नका बोलू बरं.
ही
काय चालू आहे विषय?
बरं तुम्हाला काही प-
हे सांगून दिलेलं बरं राहत, सांगून दिलेलं
हा
अंगावर येतो वाटतं तिची.
बरं राहत.
हा गोमती म्हणतो.
हा?
आता नाही,
येऊ दे ना, येऊ दे ना, तुला काय करायचं
पप्पा काय गुमती बरं मी?
आता नाही, आता नाही घुमत.
मग?
भूतळी शिरली होती तिच्यामध्ये,
हा म्हणजे आता मोकळी झाली का
पप्पा ते कशाला सांगताय?
आता काढली.
तुम्ही कशाला ते सांगताय?
आता? आता काय बिहाव नाही ना मग?
<laughs> नाही आता नाही, आता नाही. नाही तर ती उरावरच बसली असते पा. <laughs> हा नवरदेवाच्या लय लय डेंजर.
उरावर. हे पहा, तुम्ही यांचं काही ऐकू नका, ठीक आहे? पोरगी माझी चांगली आहे, गुन्हे इंजिनिअरिंग करते ती आता.
अहो पण आता पुरीचा बाप आहे ना हो, आज काय करत्या?
अहो पोरीचा बाप थोडं उलट पालट सांगतो, त्याला ऐकायला थोडा प्रॉब्लेम आहे, थोडं दिसत नाही.
येईन बाई येईन बाई असं नका म्हणू तुम्ही, जुनं ते सोनं राहत.
अहो पण पोरगी तर खूपसूरत आहे ना माझी.
पण खरं काही अंगा बिंगात नाही ना तिच्या हवा बिवा
नाही नाही, अंगात काही हवं नाहीये.
नाही होती, पहिले होती,
होते ना आता नाही ना
ऐकलं
आता नाही.
असं मग काही नाही.
हाय आमच्याकडे जाल बाबा आहे,
येता बाबा आहे ना आपला, त्याच्या उभं करू एका रट्ट्यात नीट करू.
त्याच्याकडे जाऊ.
नाही आता निघली,
खरं.
हा
आता निघली, तीन महिने झाले काढली.
हा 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 तसं काही नाही.
हा, फटका दिला का सुधरून जाईल बरोबर.
नाही पण त्याच्या असल अंगात तर मग हम्म.
नाही नाही त्याच्या काहीच नाही. नाही
बरं त्याला
आम्हाला काही
बरं काय झालं तुम्हाला आमची ओळख सांगतो ऐका.
मी त्याचा मामा आहे.
बर.
तर त्याला तीन मामा होते.
तीन मामा?
हा बाच्याला काय झालं, मोठा मामा वारला मामा.
वराला?
हा म्हणजे एक नंबरचा तो वारले.
हा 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 हा. अच्छा.
हा आणि जो खालचा होता ना शेवटचा तीन नंबरचा तोही वारला.
बर. खालचा? हा हा हा. अरे वाईट झालं फार.
लय वाईट झालं, कारण कसं आहे वय नसताना ते लवकर गेले, वय न झालेले असं.
हो ना. अच्छा, दोनच होते काय?
नाही तीन होते ना, मग मधला मी राहिलो.
मग मधला?
हा मधला मामा.
बर.
एवढा एकच राहिला मधला मग.
मग मीच का यायचं सगळं पाहतोय.
बर, चांगलं आहे.
मधला मामा.
हा मधला मामा
नाव तुमचं?
बाबराव
बाबुराव, मधला मामा.
मधला मामा.
वरचा कुठं होता
वरचा गावालाच होता आमच्या शेजारीच.
आणि खालचा?
मग कालचा खाली होता, खाल्लेच गेला निघून
हा हा,
पुरत पुरत व्हायला तो
पुरात व्हायला.
पुरत व्हायला पण नव्हतं त्याला नदीत जाऊनच काय दिलं.
हा अहो तर गे आता नाही बात येत नाही राव त्याला
तो गेला होता टायर पकडायला.
असं.
एक गाडी वाहून आली होती टायराची, तो गेला होता पकडायला.
हा आणि त्याच्यात गेला ते लोंढ्यामध्ये वाहून,
हा, तसं लोंढ्यात वाहून गेला तर सापडलाच नाही.
सापडलंच नाही.
आम्ही दावही घातलं, मग मग ते अशीच केली फोटोची फोटो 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 घेतला असा आणि त्यालाच जाळलं.
हाय फोटोची. हा दिला त्या तडून. मग आता काय करते, मग मधला राहिला क्लिअर,
अशीच मौत केली त्याच्यावर.
मधला राहिला क्लिअर. आणि मधल्याशिवाय पर्याय नाही आता त्याला बाच्याला,
सॉरी सॉरी पप्पा.
बरोबर आहे.
मधल्याशिवाय पर्याय का? मग आता कोण पाहिजे बाच्याला सांगा बरं.
हम्म.
मग मधला मामा पाहू राहिलाय.
बर, तो आता शिक्षण झालंय त्याचं, नोकरी काय करतो?
अह, सांगा हे काय करत काढते ना
काढितो?
पॉलिश
पॉलिश
बर. पॉलिसी कुठल्या कंपनीमध्ये?
L I C
हे पॉलिशच काढतो एल I सीचे.
आपण काही नाव आता.
चंपा कंपनीच्या, चंपा कंपनीच्या,
चंपा कंपनी.
मम्मी तुझ्याच कंपनीच्या पॉलिसी आहे या.
चंपा कंपनीच्या
हो, लय मोठी कंपनी ना.
अरे काय माहिती, मी तर आजच ऐक.
लय मोठं प्रोडक्शन आहे.
चंपाने हो, चंपानी गावगाडा.
हा काय तुम्ही पण अं, म्हातारा पण आहे जरा सटकलं.
नाही नाही
तुला पहिलेच
गावगाडा
त्यांच्या तो का गिरायक आहे ना ते.
बोलली ती.
गाव ती चंपा आहे ना, ती ती दलाली करते मधी.
हां हा एजंट आहे का?
कमिशन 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 काय म्हणते.
कमिशन काम आहे तिचं. ते खाऊ खाऊ सुकाईच आहे.
आणि हा, आणि मेन जे आपलं आहे ना कंपनी, ती गावगाडा पॉलिसी.
हां ते प्रोडक्शन. हां हां बायको घरी येईल आता.
बायकोने आणली.
आता बायकोला काल आणत्या, लग्नाला राहील बायको आपली. हा बायको अजून चांगलं
मस्त आहे ना
आपली?
दिसायला मस्त आहे.
एकदम भारी. हा
मी पाहि मी पाहिली, मला लय
अहो आपली म्हणजे तुमचीच ठेवा.
या
आवडली
हा का?
डंगरेची नजर चालली नाही मामा, मामा डंगरेची नजर चालली नाही, तो भावनेतून दुसरं बोलतोय.
तुमची बायको लय भारी.
हा.
ना डंगरे कसं बोलतो राहिला.
हो.
मी चहा प्यायला गेलो, मला लय आवडली.
हा, आपण हॉटेलमध्ये चहा प्यायला.
बाप्पा आता माझ्या लग्नाचं बोलते का?
हा
मी बाजूला बसले इथे, तुम्ही काय बोलताय त्यांच्याशी?
नाही त्यांची बायको चहा लय भारी बनवते.
बरं अच्छा अच्छा.
हम्म. उद्या त्यांनाच घेऊन या इकडे.
साखर टाकली नव्हती पण त्या दिवशी.
साखर नव्हती ना.
हम्म, साखर नव्हती.
या असे डंगरे डोंगरे आले ना, यांना गोड लागत राहत.
हम्म चापायला पाहत नुसते.
हा
मुलीला काही प्रश्न विचारायचे तर तुम्हाला?
बरं आहे भाऊ, विचारू का पुरेल नाव गाव विचारू?
हा
बाई तो नाव काय काय?
वैशाली खंडेराव दुखाळे.
हा का?
हो.
हा.
हं.
शिक्षण काय झालं तेव्हा?
माझं आता इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन कम्प्लीट होते.
हो का, अच्छा.
हम्म.
हम्म, मामा का किती तुला?
तीन मामा आहे.
तुला तीनच आहे का?
हा.
तिन्ही जिवंत आहे ना?
नाही, एक गेला.
हा, दोन आहे का?
दोन आहेत.
बरं आहे बरं आहे बरं.
दोन आहे.
कोणता गेला, वरचा खालचा?
वरचा खालचा.
म्हणजे एक नंबरचा वारला की तीन नंबरचा वारला?
अगं ते थोरला आणि अं, धाकटा असं.
धाकटा मादारला मोठा.
असं.
एक नंबरचा गेला.
अच्छा, मोठा जाणारच ना मग, अगोदर अगोदर येईल राहतो तो.
अच्छा हा. अच्छा, कसं काय वारला तो?
गेला तो.
अहो तुम्ही हिच्याबद्दल प्रश्न विचारा ना त्याच्याबद्दल.
ते बरं द्या त्याच्या काय करते त्याच्या मामाशी तुला?
शिक्षण तिचं काय
हा, काय ग बाई?
दारू.
येतं तिला काय?
दारू पितो काय? हा, त्या एक म्हाताडं म्हणलं बाई, दारुड मेल मिळते, बरोबर आहे.
पप्पा.
या दारूनेच लय लोक मरून राहिले.
हो.
हा, त्यांचं लिव्हरच खराब झालं होतं.
हा ना, हम्म, बरोबर.
तुम्हाला मुलीला काही येतंय नाही येतं जेवण खावण विचार.
हा, मग आता कुठे जॉब करते का तू?
नाही अजून.
मा सगळं मामाच पाहतो,
हा का?
बर.
सगळं मधल्या मामाच ताब्यात दिले बा.
बर.
मग तुझी मावशी मा मावशी किती तुला?
मावशी नाही, माझी एकटीच मम्मी.
नाही ना, आहे एक आहे, मावस आहे ना.
मग तुला मा-
मावस मावस मावशी.
मावस आहे. मावस खूप आहे मला.
सक्की नाहीये, मावस एक आहे.
मावस आहे.
हम्म.
हा.
एकच आहे, सक्की नाहीये, मावस आहे.
मामाला पण लग्न करायचे असेल कोणी तर बरोबर.
म्हणजे मावस मावशी आहे तुला, पण एकच आहे का?
हा आहे ना.
हो, एकच आहे.
बरं.
मला पण आहे
काय
मावशी.
आ, तुमच्या मावशीचे काय करायचं आम्हाला? पोरीचं गाणं वात विचारतो आम्ही.
विचार मामा तिला प्रश्न विचारा.
काय नाही म्हाताड एवढं केदड झालं त्याला वरून.
आणि माझी मुलगी अ, जेवण पण खूप अ, चांगलं बनवते स्वयंपाक.
हा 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 हा, स्वयंपाकच काय येतो बनवता का?
चांगलं आहे तो, पण कधी कधी ना मीठ टाकून देते, कधी कधी तेल जास्त टाकून देते.
हा, होते मागं पुढं. हा, काय नाही, चूक बोल होत राहते चला.
अं, काही गोळ्या बिळ्या नाही ना चालू तुला काही?
हा. का च्या सटकेलच्या
हा
सटकेल.
नाही का?
अहो एवढी तंदुरुस्त आहे ती.
नाही बरोबर नाही नाही विचारलं बाबा, आ- विचारलं बरं राहतं नाही का?
हा बघ.
तंदुरुस्त आहे ती चांगली.
नाही नाही, काय सटकेलच्या गोळ्या नाही मला.
काय फीट बीट येत नाही तुला?
नाही.
नाही.
फिट येत आहे काय?
चालून दाखवा बरं, चालून दाखव.
चालेल ना, चालेल, काय झालं?
आलो होतो एकदा, आलो होतो
पाहू दे ना पालत्या पायाची कशी.
हा
एक.
पप्पा, असं नाही सांगावं लागत.
हा
हा, दाबून न्यायचं राहतं.
असं नाही सांगावं लागत.
काय म्हणते का ना?
हा ती म्हणे असं सांगू नको तुम्हाला.
असं नाही बोलू म्हणते. बरोबर.
चालून दाखव, चालून दाखव पालत्या पायाची काय पाहू दे मला.
पवर पाय काय पंजा खाली. हा.
ए ए बस खाली,
वर कर, वर कर.
खोप खोपा तयार होतो को.
अहो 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 चालू देत ना तिला.
बस खाली, बस तू, बस खाली, नाही बस खाली. तुम्ही पोरगी पाहायला आले काय पाय पाहायला आले ना?
नाही नाही नाही, चालू दाख पोर म्हणतात.
चालू दाखवायला
पालत्या पायाची पोरगी भाऊ.
अहो पण त्याच्यासाठीच.
तुमच्या पोरगालाच पहिले चालून दाखवायचं. हे आता गेलं कलयुग या.
हा हा हा.
सतयुग नाही.
मी मी चालून दाखव का?
ए इसल्या उठ बरं, दाखव चाललास.
दरवेळेस पोरी चालून दाखवायला काय? हा
आम्ही का दरवर्षी पुरी पाहतोय काय?
मग मग आम्ही अं, दररोज लग्न करून द्या ना.
कर कर चालून दाखव, चालून दाखव मग आता.
अरे असं जाहीर दाखव ना,
असं चालत जा, चालत या.
पाहून घ्या कुठं पोर कुलपत आहे का कुठं काय काय माल दाखवा.
कुलपत म्हणजे?
थोडं हालू राहिलं ते पोट.
पायात काय हालत आहे म्हणजे?
नाही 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 नाही.
पोट हालत, पोट एवढं वाढलं.
अ मग श्वास मग श्वास घेतला पोटा ते होणार नाही का?
हो.
काय काय डगरे गाडची.
पोट हालत, पोट वाढलेलं नाही का?
अहो पोटा कुठं वाढेल दाखवा बरं.
हे वाढलेलं नाही का पोट?
अहो मग आता श्वास घेतला मग ते पोटा हलणारच आहे ना.
नाही आलं.
यायला काय डगरे गाडची,
हे माझं हालत का?
हालतं की तुमचं पण.
हे काय गाडगाड आलो राहिले ते काय?
नाही आलं.
हा असं नाही आपल्याला नाही पटत यायचं.
हा
मी म्हटलं काय तापलं त्याचं, तुम्ही म्हणता काय? हा कुठं काय तापेल पहा बरं.
चांगलं आहे, चांगलं आहे बाळा, बस.
चेन लावता येणार नाही त्याला खाली, एवढं पोट आहे त्याचं.
का बरं वाटलं चड्डी घालणार नाही, संपला विषय.
तुला काय झालं?
काय तुम्ही पण.
हा
बाळा, वैशू.
कसे बोलतात ते किती पानचट सारखे.
आता मामा, अ, अ, बाकी अ, तिचं आता शिक्षण चालू आहे, संपेल आता हा शेवटचं वर्ष.
हा हो कोण
मला तू चालून दाखव. तुम्ही चालून दाखवा.
मला नाही करायची भाऊ. ए डांगऱ्या माल मला काय गरज पडली चालायची?
पप्पा तुम्ही येडे आहे का? ते कशाला चालतील?
हो.
मला पाहू दे, तुला चालतंय तर.
तुम्ही चालून दाखवा.
ते काय माणसं आहे भाई, यायला कुठून गाठी पडल्या
तुला काय झालं असं?
अहो, त्यांना का चालून दाखवताय?
बा ते.
आपण पोलीस मुलीच्या संदर्भात बोलतो ना.
पप्पा तुम्हाला एक तर ना ऐकायला येत नाही आणि तुम्ही वेगळंच काहीतरी बडबड करताय.
तुला पास कस काय केलं त्या बायकून?
कोणा
ओ कामापुरतं बोला.
आईला आईला
हे आम्ही पोरगी पाहायला आलो का प- पंचायती करू राहिले एवढे शंभर द्यायचे तर द्या, नाही तर देऊ नका.
तुम्ही यायचे रे का? हा
अ, मी काय सांगते मामा, ती बाळा तू एकदा चालून चा
काही बोलतोय डंगर.
काही कामाचं नाही रे.
हा
पाठवून दे, पाठवून दे.
कोणला
एकदा.
मी नांदवील. ते नाही गरज तिला.
कुणाला? अहो,
ती बायकोला म्हणून राहिला मामा, इथे नाही याच्या पासड
चल मग चल
ही जर नाही म्हणत ते, मी
राहून ना.
अहो तुम्ही,
तिच्या बायकोला म्हणून राहिलो.
चल चल जाऊ आपण चल.
अहो तुमचं काय, अहो काय
तो बायकोला म्हणून राहिला तो तो
हा
चाललंय तुमचं?
बायकोला म्हणतो बडव ना त्याचा मुंडक जाऊ दे, पोर नाही भेटली नाही भेटली.
काय होता काय होता? बायकोला पाठवू
त्या बायकोने कस काय पास केलं तुला?
पप्पा जाऊ दे, तुम्हाला काय करायचंय?
यायला काय बरं काय रे? ए बाय सांग बरं समजेल
हम्म?
पप्पा तुम्ही तोंड बंद करा, माझं लग्न मोडायचं इथं.
याच्यात तोंडात आज दिला
हो, जरा थोडं शांत बसा. बाळा तू जरा चालून दाखव जरा त्यांना.
याला नाही तर रात्री तू काहीतरी घाला आणि जाऊ द्या वर याला.
झाला?
टाका पटच करून.
हा हा तुमच्या काय हो देणार नाही लग्न या पुरीचं.
म्हणजे काय करायचं?
पाय दिसू दे, पाय दिसू दे,
बघा पोरगी आमची आमची
दाखव का बाई वर पायासाठी घे
पाय दिसू दे ना, पडशील
व्यवस्थित आहे आमची.
पाय दे सुद्धा आम्हाला.
तो
ठीक आहे का?
हा पाव
हा.
जास्त वर नको करू साडी, खाली कर.
पाची बोट सारखे आहे पाय रे बऱ्या विशाल
हो, दहा बोट आहेत.
हा
सारखे नसतं बोट कधीच.
पाल पालथा पाय दिस
कायला अकरा राहते.
अकरा?
हा
अहो पण तिला दहाच आहेत.
मामा, पालथा पाय दिसू राहिला हो.
हा कोणता नाही
एक ती नळी टाकेली ना त्यांच्या पायात, नळी टाकेली.
कायची?
स्टीलचा ऍक्सिडेंट झाला तो रॉड टाकेल,
पप्पा
हा ऍक्शन मध्ये का रॉड टाकेल मग असं द्या काढता येईल तिथे गेल्यावर.
रॉड टाकेल.
हे काय मला बी आहे टाकेल बा, इथं पाच सहा सळ्या आहे, इथं बी आहे.
एका याला टाकेल ना दोन चार पोरांनी वाजवलं त्याला,
हा
पाच सहा?
तंगडच काढलं होतं.
हो.
अरे बता ते सांगितलं आपल्याला सांगावं लागेल ना. दोन चार पोरांनी मारा मारा केलं ना तर एवढं तंगड काढलं होतं त्याचं.
मारामारी?
हा मग.
हा का गुंड आहे का?
नाही हो, पोराने मारलं त्याला, चार पाच जण आहे.
मम्मी मी चालू का
बाळा बस बस.
करून गेला एक.
नको?
दारला पिशावाला.
नको चालू बस.
चालायचं नाही ना परत?
एकदा चालू दाखव ना.
मग तुम्ही पहिले तिथेच बघा, तुम्ही विषय भलतीकडे घेऊन जाताय.
ठीक आहे
छान आहे, छान आहे.
ठीक आहे ना, नाचून दाखवते का चालून दाखवते?
नाही रे, लेडीजचं चालणंच असं राहत आहे.
अहो चालते पोरगी माझी.
विशाल, तो पुरी कधी पाहिलं नाही का अजून?
बस बाळा.
ठीक आहे.
हो
हा बस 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 बस. बाबाक सरक, बाबाक सरक.
अशी अशी चालती ती, चालती व्यवस्थित चालती, कधी मधी तिला गार काही.
हा बरं या बघा, आता पोर पास आहे आम्हाला, पोरगा पास आहे तुम्हाला.
हो हो चांगला मुलगा आहे.
हा हो. बरं आता आपण तारीख कधी धरते लग्नाची?
अं, तिचं हा एवढा वर्ष गेल्यावरती आपण पुढे.
अहो ते वर्ष वर्ष आता काय टेन्शन करू नका. पोर का आता क्लास करते सांगा,
पण ते सांगितलं का पहिलं ते
इंजिनिअरिंग करते ती.
आपल्या घरी करू.
ते व्यवस्थित सांगितलं का?
काय?
हिचे तीन पोरं आहे पहिले, ते सांगितलं का?
अहो ते येऊन बघून गेलेले फक्त तिला.
पाहिले का तुम्ही?
म्हणजे
हा?
पप्पा काही सांगता का हो पप्पा?
म्हणजे तीन पोर आहे तिला का काय?
एक पेत घरात आहे आता, जुळीत टाकेल.
अहो तीन.
हा? नाही नको.
पप्पा तोंड बंद करा ना, काय बोलताय तुम्ही?
अ! पाहुणे तुम्हाला लागत का? घेऊन जा.
काय पोर
आणि ऑपरेशन होईल की तीन पोरावर.
मम्मी, ए मम्मी त्यांचं तोंड बंद कर,
तुम्ही जरा
म्हणजे का
माझं लग्न मोडायचे.
थोडं शांत राहा ना.
हो येईन बाई, म्हणजे पुरीचं काय ऑपरेशन करायचं तुम्ही?
अं, नाही नाही ऑपरेशन वगैरे असं काहीच नाही.
नाही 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 तीन झाले ना तर मग लग्न करायचंय ना अजून.
हा
अहो तुम्ही शांत राहा ना.
नेमकं पोरायचं करायचं का पुरीचं करायचं लग्न?
पोरं लहान लहान आहे, एक बाळात आहे ती जुळीत आहे ती.
अहो हिला पोर आहे तीन हिला.
हिला हिला पोर आहे.
या पुरीला?
हा
हा.
हो
मी तुम्हाला तेच तर सांगत होतो. तुम्हाला मी बोललो नाही का, या बघा ही माई बकरी आणि या बकरीचे तीन पाठी.
हा हा हा
मग मी ते ते नव्हतं सांगत, याईचे सांगत होतो.
मग इच्छे का?
तीन पाठी बोललो होतो ना, पोरी आहे तिला तीन.
तुम्ही शांत बसा.
ए काय करतो रे, बोल पटकन.
हं?
घे हा म्हणून मग आता कुठं बसतो पळ तिकडे तिकडे.
मला
घे तीन पोरं काय ना संघ, मग आता काय तुला व तुला पोळं होतं का नाही होत्या, तुला गॅरंटी आहे का?
नाही पोर आहे.
ते
अहो
पोरगी पास आहे पण ती ती तीन रेडीमेड कोण सांभाळेल?
अरे मी थांब हो, येडा आमचं काय चाललंय? अरे मी काय म्हणतो, आयती माहिती तीन पोरं आहे. अरे लोकायला वता वता होती नाही तर झाले तिच्या योगाला तिला तीन, आणि परत तो लग्न जा केलं आम्ही, आणि जर नाही तुला झाले मग काय करायचं? याच्यावरच घ्यायचं बागून, मग आता काय करणार आहे?
या लोकांच्या पोराला मानावं देऊ का?
मग आता तुला गॅरंटी आहे का तुला होतील म्हणून?
मग का बरं ना, का बरं ना
हा अरे काय सांगा त्यात, काय पुरी जर काही प्रॉब्लेम नाही झाला, काय झालं मग काय करायचं?
प्रॉब्लेम असले तिला पोरं पोरं झाले असते का?
अरे मग तिला आता झाले, मग तो आका येऊन जर नाही झाले मग?
अरे हो मला विचारू ते कन्फ्युजन आलं. एक माय एक विचारू का?
त्या पोराला झालं नाही
हो हा विचारा
एक विचारू का? एक विचारू?
बर का.
विचारा.
हा हे जे तीन पोर आहे यांचे बाप किती?
बाप किती आहे?
म्हणजे म्हणजे एकाच घरचे का?
ए- ए- एकाच घरचे आहेत, एकाच घरचे आहेत.
एकाचीच आहे.
नाही, पहिले दोन झाले ना, तर पहिला तो दारुड्या निघाला. मी ल- लग्न करून दिलं, तो दारुड्या निघाला.
हे डंगर बरोबर खरं बोलतो.
अरे खरंच बोलत ये लपालपी करता दोघी मायले की.
तो दारुड्या निघाला.
हा हा,
आणि दुसरा जो निघाला, ती ही ही पळून गेली होती त्याच्या मागे.
मम्मी यांना मधी नाही बरं, मम्मी यांना मधी नाही बरं, हे
तुम्ही शांत बसा ना.
हे डंगर बरोबर
तुम्ही
तोडून टाकते माझं
बोलत आहे.
चला आतमध्ये, चला आतमध्ये चला.
लग्न. यांना मधी पाठव.
नाही नाही, मी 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 तुम्हाला सांगते. अ, ये- म्हणजे पहिले लग्न झालं ना, तर तो नंतर सोडून गेला तिला चार वर्ष नंतर.
हे काय पण सांगतात खोटारडे हे.
त्याच्यापासून तीन पोरं आहेत. बाकी माझी पोरगी सुशिक्षित सुशिक्षित आहे.
नाही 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 नाही, तिसरं
बस ना.
त्यांना मधी
तेव्हा गप करती,
पोरं माझी सुश
पाठव मम्मी, मधी पाठव
तेव्हा गप करी ती.
नाही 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 गप नाही
पप्पाला.
तिसऱ्यापासून आहे.
नाही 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 सुशिक्षित आहे माझी पोरगी.
हा चौथा आहे पाहुणे.
अहो हो, तुम्ही गप्प बसा ना. त्यांना जरा दिसत नाही ना व्यवस्थित, तर त्यांना एकाचेच तीन दिसले त्यांना. असं होतं कधी कधी डोळ्यांचा प्रॉब्लेम.
पहिले हे तो जो दार दा ज्याच्या बरोबर ही पळून गेली होती ना, त्याचं पोरग झालं, पण ते वारलं.
तुमचा खारोटा असाच आहे का रे सगळा?
नाही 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 अहो
तीन वर्षाचं वा झालं होतं, वारलं ते.
तेव्हा मामा भाऊ मधला मामा, आपण दुसरं कोणतं स्थळ पाहू भाऊ, यांच्या नादी लागून उपयोग नाही. हे डंगर बरोबर बोलू राहिलं.
झालं समाधान.
चल उठ उठ मामा उठ.
अहो अहो, तुम्ही माझं ऐका, माझी पोरगी खूप सुशिक्षित आहे.
मी काय म्हणतोय ऐका ना,
तुम्ही तुम्ही
याच किती आहे?
तू कर, तू कर.
अरे याचं भाऊ अजून हळदीचा डाग नाही तर पहिलेच पाहायचं काम चालू आहे.
उठ रे मामा, उठ.
बोनी झाली ना.
नाही ना.
मामा तू उठ.
बरं दे, अरे बाबा जे करून.
मग एक काम करा ना
नाही रे बाबा, ते हे सगळे लपड्याचे घर आहे बाबा.
हा
अहो
ही पोऱ्याला जाती ते
पाहुणे,
तुम्ही तुम्ही गप्पा बसा.
डांगऱ्याला.
नाही, तुम्ही गप्पा बसा. माझी पोरगी चांगली आहे.
तुमचं किती आहे?
मधल्या मामा, तुम्ही, माझी पोरगी चांगली आहे. तीन पोरं आहे, तर ती मी मी सांभाळेन मी. तर तुम्ही तिला लग्न करून घेऊन.
का तुम्ही करता बा बरोबर?
तुमचं काय डोकं फिरलंय का? काय म्हणते बघा.
मामा मी चाललो.
हा जाय जा घेऊ, हिला बी जा, हिला बी जा घेऊ.
ए मामा मी चाललो भाऊ, तो तू सांभाळ.
हा
पप्पा तुम्ही येडे का? सगळं माझं लग्न तोडून टाकलं.
बघा, निघून गेले ते.
मग आता काय करायचं तुमच्या ओळख?
पाहुणे, तुमचा पर्या चिकित आहे, बाचा आहे का?
हा बाच आहे बाच. हा बाच आहे पोराने.
पर्या नाही. मग तुम्हाला पोऱ्या का बरं झाला नाही?
अहो होणार आहे आता.
पप्पा तुमच्या डोक्यात आहे ना फरक पडलाय, तुम्ही जा बरं घरात.
हो, तुम्ही घरामध्ये जा, आम्ही त्या मधल्या मामाशी बोलतो.
कानात तर आहेच फरक, तुमच्या डोक्यातही फरक पडलाय तुमच्या.
एक तर माझला मामा जर खवळला ना तर तुम्हाला सांगतो.
मग काय करणार मधला मामा?
हा एवढ्याला.
काय करणार काय?
हा काय तुम्ही बा बाचा तांगडून लावला?
तुम्ही धमकी देताय का तुम्ही खवळला तर?
हा
तुम्ही त्या पोराला बोलवा, तो कुठे चाललाय बघा.
काय आता काय येईल तुमचा खानोटा असा दिसला? हा
तुमचा मधला मामा आहे
जाऊ दे मरू दे मम्मी, या
सुकाळा
ना.
पप्पाला माझंच लग्न बघवत नाही.
खानोटा सुकाळा तुमचा.
हा
अहो मामा, तुम्ही ऐका, तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा.
हो पाहुणे, माझा मधला मामा जर पाहिलं ना, बेशुद्ध पडसेल, बेशुद्ध.
हा ए चुलीत घाल तिकडे जावाला. यायचा खानोटा जावा तुमची. हा लग्नाच्या आधी पुरीला तीन पोरं काढून ठेवली आणि आम्हाला म्हणतो करा पोर.
अहो झालं समाधान, झालं समाधान.
हा
अहो मामा, ओ मामा.
तिला असंच राहू दे आता.
हा.
मामा ऐका ऐका ऐका.
तूही राह तशीच.
आ- अहो पोरगी माझी चांगली सुशिक्षित आहे. तुम्ही तुम्ही ल- पोरांना मी सांभाळते, तुम्ही अं, पोरीला घेऊन जा. पोरगी चांगली अं, सुशिक्षित.
पोरं सांभाळशाल तुमचे तुमचे?
हा मी सांभाळेन पोरगी.
आम्ही कसं काय सांभाळ पोरं?
अ, मी मी सांभाळते ना, मी सांभाळते. तुम्ही हाताला.
तू तुम्हाला पोरस्वर नाही होईल दुसरं? एवढीच पोर आहे ना, मग घ्या ना, तुम्हाला सांभाळवते.
नाही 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 नाही, हा एवढीच आहे. हा हा चालते.
याला कोण सांभाळेल डांगऱ्याला?
अ, ते इथेच बसलेले असतात एकाच जागेवर, त्यांचा काय प्रॉब्लेम नाहीये. तर ते त्या पोराला बोलवत आहे. तुमचं नाव काय त्याचं?
आता जात जात मी त्याला सांगतो.
हा चालतंय चालतंय.
हा, जात जात सांगतो त्याला का घेऊ करू म्हणून.
हा
आणि याला काय करा, या डांगऱ्याला संध्याकाळी रा- मस्त भातामध्ये ना उंदराचं औषध आणा, गोळ्या करा आणि याला घाला.
हा. काय म्हणजे तुमचं म्हणणं मी ना
हा हा, डायरेक्ट संपू जाऊ दे ना आपण.
मारून टाकू?
तुमच्या काय तुमच्या पगारात उंदर आहे का?
अहो, लय गुस आहे मोठाले.
मा मामाला पाठवू का उंदराचा
बरं
खायला खायला
गोळा खाऊ घालायला?
बरं ठीक आहे. अं,
पप्पा तुम्ही ना माझं लग्न तोडून टाकले, माझ्यासोबत बोलू नका आता, मी चालले निघून घरात सोडून.
वैशू वैशू ऐक तर. मामा अं, तुम्ही त्या पोराला तेवढं सांगा. मी मी यांना गोळ्या मी यांना मी
समजून सांगा. मग येतो उद्या संध्याकाळ त्याला येतो.
पाहुणे इकडे
यांना गोळ्या देते, अं, हे करते.
काय आता काय?
इकडे
तु- तुम्ही जावा मामा, जावा. हा वैशू
हा काय?
खाली बस.
अगं माझं ऐक तर, अगं ऐक तर.
जाऊ दे ना मला.
तुम्ही
नाही नका आता ये बा, जाऊ दे.
पाण्या कोणी असेल तर मला
कोणला? अरे तुझा जीव चालला आता कोर पाहतो. हा, तू एक पोर जर ती ती पोरं काढी तिला वरून आणि तू आखिर मग मला आहे का एखादी यायला का लाज ठेवली का काय ठेवली तू?
नाही बाय बाय
यायला काय बाबा तडा चादड कोणाशी?
लग्न लावील ना तिच्याशी.
आणि तू ऐकू आता ही किती किती तिसरी ही दे मग मला.
लाज वाटते का तुला?
आणि तुला लाज वाटते का?
हम्म मी तुला लग्नासाठी पाहायला नवरा, लाज वाटते का?
हा? यायचा नालायक जा ते जा एक जागा एक जागा बसलाय खेतड गाडचा.
निघ हे निघ.
हा, पोर काय करतील आपण काय करतो. यायला भारी जाता धरला तुम्ही. हं सुकाळी खाना आता. चला त्या पोराला सांगावं लागत. पोरीची आई म्हणली करू म्हणा.